निलंगा तालुक्यातील केळगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार जावेद मुजावर यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज केळगावचे ग्रामदैवत बहांबीर साहेब यांच्या उच्च टेकडीवर निलंगा तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या उपस्थितीमध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी चिंच, कडुलिंब, करंज, आंबा ही झाडे लावून झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देण्यात आला. तसेच केळगाव पाटी येथे वृक्षारोपण करून झाडे वाटप कार्यक्रम घेण्यात आला. वाढदिवसामध्ये इतर खर्च टाळून निसर्गाप्रती प्रेम व्यक्त करण्याचा मार्ग म्हणजे वृक्षारोपण. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ पत्रकार राजकुमार सोनी, पत्रकार अस्लम झारेकर, रमेश लांबोटे, मल्लिकार्जुन कोळे, सलीम उर्फ मुन्ना पठाण, केळगावचे ज्येष्ठ नागरिक खाजासाब पटेल, अफसर पटेल, केळगाव ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत सूर्यवंशी, शाहरुख पांढरे, मुजीब डाळिंबकर, कृष्णा राठोड, अनिरुद्ध जाधव, बाळू राठोड, संजय राठोड, बालाजी आडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. ज्या निसर्गाचा आपण आपल्या जीवनासाठी जगण्यास वापर करतो त्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण झाडे लावून ते जगवले पाहिजे, असे मनोगत वाढदिवसाच्या निमित्ताने पत्रकार जावेद मुजावर यांनी त्या ठिकाणी व्यक्त केले.
निलंगा तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी केळगावमध्ये आलो, याचं कारण असं आहे की निलंगा तालुक्यातील निटूर सर्कलमध्ये ज्यांनी आपल्या कामाच्या माध्यमातून, स्वभावाच्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून एक आगळा वेगळा इतिहास आणि एक जवळीक नाता जोडलेला आहे, असे आपल्या सर्वांचे लाडके दैनिक लोकमतचे पत्रकार जावेदभाई मुजावर यांचा वाढदिवसानिमित्त आपण हंबीर बाबा या देवस्थानाच्या समोर आहोत आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी वृक्षारोपण करतोय. आपण पाहू शकता की त्यांचे सर्व मित्र कंपनी, अर्थात मी पण मित्रच आहे, ते सर्वजण आपण एकत्र जमून या ठिकाणी वृक्षारोपण करतात. आणि वृक्षारोपणच नव्हे तर त्याचं संगोपन कसं करावं या ठिकाणी ते संगोपन करतात. त्यांच्या अनेक वाढदिवस मी त्या ठिकाणी साजरे केलेले आहेत. गावामध्ये त्यांनी जे झाडं लावलेले होते त्याचं संगोपन स्वतः त्यांनी आणि गावकऱ्यांनी मिळून केलेलं आहे आणि त्यामुळे ते झाडं आज जगलेले आहेत. झाड लावणं म्हणजे एखादा जीव वाचवणं, कारण ऑक्सिजन देणारा हा झाड असतो, वृक्ष असतो. त्याच्यामुळे वृक्षाची तोड न करता वृक्षारोपण करून त्याचं जगवणं आणि त्याचं संगोपन करणं हे अतिशय काळाची गरज आहे. त्यामुळे आज जावेदभाईचा वाढदिवसानिमित्त फटाके न वाजवता, हार तुरे न घेता, शाली फेटे न वापरता किंवा धिंगाणा न करता, डीजे न वापरता आपण या ठिकाणी वृक्षारोपण करून एक संदेश देण्याचं काम पत्रकार म्हणून, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक समाज चळवळीमध्ये काम करणारे एक नेता म्हणून या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही आमच्या सर्वांच्या माध्यमातून, निलंगा माझाच्या माध्यमातून, APN MAHARASHTRA न्यूजच्या माध्यमातून, संबंध निलंगावासियांच्या माध्यमातून आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं जावेदभाई मुजावर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.